नमस्कार मंडळी, तर आम्ही निघालोय दाभोळला. आमचं अचानक ठरलंय. पांडेजी येत नव्हते पण त्यांना आम्ही घेतलंय.
अहो, माझ्या गाडीची कंडिशन नव्हती ना, त्यामुळे येत नव्हतं.
हा, ही गाडी आहे ना, ही गाडी त्यांनी घेतली आहे. हे बघा, यांच्याकडूनच घेतली. आमचे भाव आहेत संकल्प, यांच्याकडून आम्ही घेतले, यांच्याकडून ऋषीने घेतले.
यांच्याकडनं यांनी घेतली नाही, यांच्याकडनं यांनी घेतली. हसतोय का हा? आणि एक तुम्हाला किस्सा सांगायचा, ते आमचा आमचा भला
तर तो रडत होता की गाडीची कंडिशन नाही, काय नाही. तर आमचा संकू पुण्यातनं गाडी आणतो, हा दाभोळला जायला रडतोय, पण आम्ही जबरदस्ती त्याला घेतलंय. तो बघ कसा बघतोय, किती किळसवाना चेहरा केलाय.
काय माणूस आहे, काय बोल.
हा?
अरे हा माणूस ब्लॉगर दाखव त्याच्याकडे.
हा ब्लॉगर आहे आमचा, नवीन चॅनल आहे, नक्की subscribe करा.
हा माणूस blogger. If you have a blog, I yes yes I will I will tell in English
Sankalp Kadam Kadam vlog.
Sankalp Kadam vlog.
I will tell in English.
हा हा,
If you have a blogger, then your phone is have a fully charge, like me and Tejas. Tejas phone have ninety eight percent.
आपण दाभोळला जाऊन मिळूयात. आता मध्ये मार्केट आम्ही स्टॉप घेतोय, जरा आदित्यची वाट बघतोय, पुढे जाऊन आपण भेटू.
Tejas have a ninety eight percent and I have a ninety two percent.
Bye bye, पुढे जाऊन भेटू.
So I can tell Tejas.
ब्लॉग चालू. अंकित वडापाव सेंटरला नाश्ता केल्यानंतर आता आम्ही निघालोय पुन्हा एकदा दाभोळच्या दिशेने. शेठ चला चला, आपली सवारी तयार आहे, चला निघूया, पुढे जाऊन भेटू.
दुसरी गाडीची वाट लावला आहे रे.
दाखव.
हे तुझे मोठे बस पण जातात.
आम्ही दाभोळला आलेलो आहे. आता तिकीट काढलेलं आहे फेरी बोटचं. तिकीट दाखव रे ऋषी. हे तिकीट बघा.
धोपावे म्हणतात या गावाला.
आता वाट बघतोय आमची. किती वाजता आहे रे फ्लाईट? किती वाजता?
सव्वा बारा.
बारा वाजता फ्लाईट आहे आमची.
चेकिंग आता आहे.
चेकिंग आता चालू आहे आमचं. बारा वाजता आम्ही जाणार आहे. संकल्प कदम ट्रॅक करतात कधी कुठपर्यंत येईल, कधीपर्यंत येईल.
एकच आणायची वीस वाली.
हो हो my my this is the photography of excellent level in the what is the okay good night.
एकच आणायची म्हणतो.
Ferry बोटची आम्ही वाट बघतोय.
सगळीकडे
आणि निळाशार समुद्र,
आई टाकायचं
वा तुम्हाला पण दाभोळला आल्याचं फील होत असेल. खरंच हसतोस काय तू? इकडे पण चालू आहे संकल्प कदम व्लॉग्स व नवीन नवीन माहिती आपल्याला लवकरच जुळणार आहे आणि भेटणार आहे यूट्यूबला. त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. Pandeji, how are you?
I am not fine
Why
because
you are happy because हां आलेले आहे.
because अरे संपू मागे.
आता आम्ही गाड्या घेऊन चाललेलो आहे. हे बघा, जेटी आलेले आहे. आता गाड्या चढवायच्या आहेत. Task is very different, but I am not surprise. I am ready to accept the challenges.
झालं बघ, झालं.
I am ready to accept the challenges. मी चढवू शकतो काय रे गाडी याच्यावर?
आराम.
तर तर हे ट्रक चढू शकतो तर गाडी काढ.
ऋषी, तुला वाटतं गाडी चढू शकते याच्यावर? तू चढू शकतोस काय गाडीवर?
तर तर
वाव, गाड्या येतात सगळ्या.
ते तू फर्स्ट टाइम आलास
हा
Yes yes I am first time in the Dabhol.
जेटीला? मेले.
गाडी अशी का हलते
अशी म्हणजे अशी आडवीच काढायला लागते, सरळ येत नाही.
Go bye.
का?
सरळ टायर फिरतात, आडवी तिडवीच काढायला लागते, लागणार नाही खाली. पॅच बघ कसा आहे.
संकल्प कदम ना या दाभोळचा खूप अनुभव आहे.
का बघ टायर फिरले शेवटचं.
हो, इनोवा सारखी गाडी आणि चार वेळा चढवली याच्यात. इनोवा सारखी गाडी एट हंड्रेड पण
एट हंड्रेड पण
ही बघ ती गाडी.
Alto eight hundred. Not a not a joke of this.
अरे आता हा ट्रक जाणार आहे.
You have to admit that those things about.
तो बाजूला
तर आपल्या गाड्या घ्या चला.
आपल्या गाड्या घ्या, चला.
आणि ट्रक जातोय बघ.
आणि त्यांना जाऊ दे, त्यांचं सेटअप आधी होऊ दे, आपलं सेटअप दोन मिनिटाचं काम.
तर
आपण काही जेटी पुढे गेली तरी बरोबर.
हो तर
दाखव घरी, दाखव घरी, दाखव की नाही जेटी
हा हे बघ. हा सांगतो कुठे चाललो आधी बघून.
जेटीत आलेलो आहे आपण.
दाखव तुझे.
हो आपली वरची जागा जाईल रे.
ही
चल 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 हेच
चला आपली वरची जागा जाईल.
धर, तू कर चालूच ठेव.
तू गाडी टाकताना करतो. हा हे धर कॅमेरा धर.
काय करू मला तरी?
तेजस जातोय ना, थांब ना. धर असा.
जावा.
हा जा, पकड ना कुत्रे. ये ट्रक येतोय. हे बघ ट्रक.
ऋषिकेश पांडे तिकीट देत आहे.
नशीब निघालेली आहे आणि आता निघालेली आहे, सुरुवात झालेली आहे. प्रवास आमचा चंडिकेच्या मंदिराच्या दिशेने सुरुवात झालेली आहे. ऋषिकेश पांडे सुद्धा फोटो काढतायत. व्हेरी संकल्प कदम. हा, संकल्प शेठ सुद्धा. हे बघा, बोट सुरू झालेली आहे. Back camera. How's the feel of uh, ferry boat? Huh?
It was great and enjoy the time.
Yeah, okay. Have a nice day and enjoy this. Okay. Yeah, yeah, bye. How's the going? How was the going is uh, life? How's the Josh?
Hi so.
How's the Josh? या खराब है.
एकदम.
<laughs> How's the Josh?
Hi so.
How's the Josh? <laughs> Lucky. मान सरळ ठेव. Okay, have a nice day. How's the, how's the feeling about that uh, the Dabhol jetties?
Like I really appreciate the people of Konkan because uh, this is uh, jetty
खाली बघून भीती वाटते काय
थोडी फाटते, बाकी नाही.
थोडी?
पण आनंद. हा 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 काय
ओके ओके ओके.
थंडगार हवा त्या जेटीत कधी भेटणार भेटणार थोडा इथपर्यंत आपली जमीन
<laughs> किती एकर?
नाही, मोजमाप नाही. जसं आजकाल जसं आजकाल नेते फॉर्म भरताना कोटी मालमत्ता दाखवतात ना, तशी माझी इथपर्यंत जमीन आहे.
त्यात हिस्से पाडायचे आहेत. हे अजून हिस्से पाडायचे आहेत.
मी कधी कधी सांगू शकत नाही.
हिस्से हिस्से पाडायचे आहेत अजून ना?
नाही, आता त्यात पाणी घुसले ना म्हणून हिस्से नाही वाढत.
होय काय?
आता पाणी काढायला माणसं लावले, पाणी काढण्यावर हिस्से वाढायचे.
<laughs> आंबे पण आहेत. फायनली आम्ही मंदिरात आलेलो आहोत. वा वा, भाजलेले काजूगर पण आहेत. वा वा, भारीच. चला आता मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया.
केलेलं आहे रे ते.
मंदिर दाखवा आधी कसं आहे. नको दाखवू.
थांबव.
आता आम्ही आलेलो आहोत चंडिका देवी मंदिरात.
चंडिका देवस्थान दाभोळ.
तर आपले ऋषिकेश पांडे आणि संकल्प कदम सांगतील की त्यांना कसं वाटलं मंदिरात येऊन.
तर संकल्प
ऋषिकेश पांडे तर पहिल्यांदा आलेले आहेत, पण आमचे संकल्प कदम हे गेले
सत्तावीस वर्ष,
सत्तावीस काय त्याला सत्तावीस वर्ष नाही आले अजून, तो तो कसा येईल?
सॉरी सॉरी गेले सात सात वर्षापासून.
हां, गेली सात आठ वर्ष ते येत आहेत.
म्हणजे ते आम्हाला जे जे कोकणातील ठिकाणं माहिती ते त्यांनीच आम्हाला दृष्टीस किंवा याला आणले.
तुम्हाला किती अजून ठिकाणं सांगितली, तुम्ही जायलाच मागत नाही.
हा, तर पण ते काय पोरं आहे भिकार रे, काय करा, असू दे.
हां,
पण हे मंदिरात आम्ही आलोय संकल्प.
पोरं टांग देत आहे त्या वेळेला तो आत आत
अरे आता आता दुसरा विषय चालू, थांब ना जरा, थांब ना. तर हे मंदिर आम्हाला खूप छान वाटलं. तसेच स्पॉन्सर तेजस कदमनी केल्यामुळे आम्हाला काही तेवढा भार नाही वाटला.
नाही नाही ते नाही, मंदिरात कसं होतं ते आतमध्ये खाली जाताना कसं होतं ते सांग
हा, सॉरी सॉरी.
आतमधलं पाहिजे
पूर्ण मंदिर हे गुहेमध्ये आहे, गुफेमध्ये आहे.
जरा, आतमधलं सांग. हम्म, हम्म.
त्या गुफेमध्ये दाट काळोख आणि फक्त समईच्या प्रकाशामध्ये त्या मंदिरात प्रवेश करावा लागतो.
पूर्ण दाट काळोख अंधार आहे. हां, दिवे लावलेले आहेत प्रत्येक ह्याच्यात,
समय समय तर समय सांगतोय ना मी, थांब ना जरा.
दिवे लावलेले आहेत. सिमई कुठे आहेत त्या?
समय आहेत त्या,
पणत्या आहेत त्या, पणत्या आहेत पणत्या.
अरे समय आहेत त्या अशा. बरं, दिव्यांच्या समयांच्या प्रकाशामध्ये त्या गुफेमध्ये प्रवेश करावा लागतो. नंतर देवीचं छान स्वरूप आपल्या नजरेस पडतं. देवीच्या नजरेला आपल्या सॉरी देवीच्या रूपाला पाहून आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. वाटतं तिथं तसं थांबावं थोडा वेळ.
तिचा धागा बांधला असतो दाखव.
हा हा रक्षा धागा पण आम्ही बांधलेला आहे मा चंडिका देवीचा.
हम्म. हे पण आम्हाला माहित नव्हतं, हे पण आम्हाला संकल्प कदमनी सांगितलं.
संकल्प दोन चार दहा धागे, चार धागे
क्या स्माइल है, वाह.
मी दरवेळी बांधतो रे.
इस स्माइल इस स्माइल पे तो हम फिदा है.
दरवेळी
हमारी भाभी कब होगी उसको ही पता है.
ब्लॉग खतम. आम्ही एवढंच बंद बंद करा तो व्हिडिओ.
बंद करा.
बस आता आम्ही इथून थोड्या वेळ प्रस्थान करू आणि जेवणाचा स्पॉन्सर संकल्प कदम करणार आहेत.
संकल्प करा.
तसेच बाकीचं काही उरले सुरले स्पॉन्सर प्रसाद वगैरे तेजस कदम करणार.
तर परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आम्ही पुन्हा एकदा निघालोय
लगेच येतो राव.
दाभोळच्या दिशेने. चंडिका देवीचं मंदिरचं दर्शन घेऊन आता आम्ही इथून थेट दाभोळला जाऊ, तिथून मग तळीवर जाऊ आणि नंतर तिथून मग घरात जाऊ.